हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? आशा करते सगळे मजेत असणारच. स्वतःला restart करायला चहाशिवाय दुसरं कोणतं बेस्ट ऑप्शन असू शकत नाही. चहाची ही जी वेळ आहे ना, ती मला फार आवडते. थकलेल्या दिवसाची गेअर जणू हे बदलून टाकते. हे संपेपर्यंत कामाचं टेन्शन सहजरित्या कमी होतं. आणि हा जो चहा आहे शक्यतो मला गॅलरीत बसून घ्यायलाच आवडतो. गॅलरीत कसं शांत आणि निवांत वाटतं आणि इथे बसून मनालासुद्धा शांती तितकीच मिळते. दिवसाची जी आपण दिवसभराची जी कामं करायची आहेत ते सुद्धा मी येथे बसूनच विचार करत असते. आणि हा जो चहा आहे, दोन गोष्टी त्याचं तो सुचवतो आणि दोन गोष्टी आपल्या ऐकून घेतो. तर हा चहाच घेऊन आपण आपल्या दिवसाची सुंदर अशी सुरुवात करूया. आणि व्हिडिओत तुम्ही बघितलंच असेल, आजचा दिवस जो आहे तो खूपच छान गेलेला आहे. आम्ही गेलो होतो एका मंदिरात आणि तिथे vitthal चं दर्शन घेऊन खूप मनाला शांती मिळाली. मुलं गेली शाळेत आणि आता आमच्यासाठी हा डोसा तयार होतोय. त्यांच्यासाठी मी तसाच डोसा बनवून दिलेला आहे. चटणी वगैरे त्यांना दिली नाही, कारण चटणी त्यांना तशीही आवडत नाही. फक्त डोसा दिला तर त्यांचं होतं काम. आणि डोशासाठी लागणारी चटणीसुद्धा येथे तयार करते. त्यासाठी मी पुदिना घेतला आहे आणि जे फुटाणे असतात, काय म्हणतो आपण त्यांना, दाणे, ते सुद्धा घेतले. वाटलं तर आपण येथे चणा डाळसुद्धा घेऊ शकता. एक हिरवी मिरची आणि थोडंसं पाणी घालून हे वाटून घ्यायचं आहे. आणि आज तसा काही प्लॅन नव्हता की मंदिरात जायचं आहे. बाय चान्स असं करताना मला आठवलं की मला मंदिरातसुद्धा जायचं होतं, कारण मला एक स्वप्न आलं होतं की मला vitthal च्या दर्शनाला जायचं आहे. जायचं तर होतं आम्हाला पंढरपूरला, पण राहिलं. बघूया नंतर केव्हा तरी, वेळ केव्हा येते, देव केव्हा बोलवतो आपल्याला तिथे. बरीच स्वप्न आहे ना ती पूर्ण होत नाही, पण ही स्वप्नच आपल्याला जगण्याची आशा देतात. भले ती लगेच पूर्ण होणार नाही, पण जेव्हा पूर्ण होतील तेव्हा ती तेवढाच आनंदही देतील. आणि स्वप्न पाहण्यात दोष तरी काय आहे? जेव्हा आपण स्वप्न पाहू तेव्हाच ते आपण पूर्ण करू. आणि स्वप्न ही जी आहे ती मोठी मोठीच पाहायला पाहिजे, म्हणजे ती आपण पूर्ण करण्याची जी वाटचाल असते त्याकडे आपण जात असतो. आणि अशी बरीच स्वप्न आहे ती उघड्या डोळ्यांनी आणि काही बंद डोळ्यांनी पाहिलेली आहे. बघूया केव्हा ती स्वप्न जी आहे ती पूर्ण होत आहे. आणि चटणीसुद्धा बनवून झालेली आहे. चटणीमध्ये मी थोडंसं लिंबूसुद्धा टाकलं आहे, त्याने चव जी आहे ती छानच येते. आणि फोडणीमध्ये मी फक्त मोहरी आणि जे मीठ असतं ते घातलेलं आहे. मिरची वगैरे नाही घातली, कारण मिरची मी पहिलेच वाटून घेतलेली होती, त्यासाठी मिरची इथे मी नाही घातलेली. अशी चटपटीत चटणी आहे ना, खायला खूप छान लागते. आपण सुद्धा एक वेळेस जरूर ट्राय करा. आणि आपल्याला जर रेसिपीचं म्हणजे आपल्याला जर रेसिपी बघायच्या असतील तर माझं रेसिपीचं चॅनल आहे, त्यावर जाऊनसुद्धा तुम्ही चेकआउट करू शकता.
इडली आणि डोसा अशी एक गोष्ट आहे की घरात केव्हाही बनवलं आणि केव्हाही खाल्लं तरीही चालेल. अगदी तुम्ही चोवीस तास डोसा आणि इडली दिली तरीही चालतं घरात. तुमच्याकडेही असंच होतं का? मला कमेंट करून जरूर सांगा. आणि ऐन वेळेवर हे बॅटर जे आहे मी ते बाहेरूनच आणलेलं आहे, त्यासाठी इडली याची छानच होते पण डोसा जो आहे तो व्यवस्थित होत नाही. I think या बॅटरमध्ये ना जी उडीद डाळ आपण घालतो ती घातलेली नसते, त्यामुळे कदाचित हे असं होत असणार असं मला वाटतं. आणि जोपर्यंत हे डोसा वगैरे होत आहे तोपर्यंत मी गॅसचा जो ओटा आहे तो सुद्धा क्लीन करून घेते, जेणेकरून नंतर जो क्लिनिंगला वेळ लागणार आहे तो लागणार नाही. असं जे कामाचं नियोजन आहे आपण दुसरं काही करत असताना हे क्लिनिंग वगैरे करून घेतलं ना तर वेळ कमी लागतो आणि कामाचं टेन्शनसुद्धा येत नाही आपल्याला. बऱ्याचदा स्वतःला वेळ देणे आणि स्वतःसाठी वेळ काढणे खूप कठीण होऊन जातं. कामात आपण आपल्या इतक्या मग्न असतो की रोजच्या दैनंदिन कामातून आपल्याला वेळ काढणं खूपच कठीण होऊन जातं आणि विसरून जातो आपण या कामापलीकडेही काही आहे जे आपल्याला खूप महत्त्वाचं आहे, जे आपल्याला रोजचं जीवन जगण्यासाठी ताकद देईल, नवीन ऊर्जा देईल, नवा उत्साह, नवा जोश देईल. म्हणून हे रोजचं जे काम आहे ते चालूच असतं आणि थोडं गिअर बदलून थोडं बाहेर निघायला शिकायला पाहिजे आपण, जेणेकरून आपल्यालासुद्धा मनाला शांती मिळते आणि आपणसुद्धा एकदम थोड्या वेगळ्या दुनियेत जातो. तर त्यासाठीच थोडं दूर नसेलही जमत आपल्याला जायचं, पण अगदी जवळच असलेलं एखादी मंदिर असतं किंवा एखादी गार्डन असतं, तिथे गेलो तर तितकीच आपल्याला शांती मिळते आणि तितकंच आपलं माइंड जे आहे ते फ्रेश होतं. आणि ह्या फ्रेशनेसची मला तरी आज गरज होती, त्यासाठीच आज अगदी अनप्लॅन जो असतो प्लॅन तो झालेला आहे. तर या मग नाश्त्याला. आणि ही जी चटणी आहे केलेली ती खूपच छान झालेली आहे, एकदम टेस्टी. नाश्ता वगैरे करून झाल्यानंतर आता निघालो आहे मंदिराकडे. आणि इथे येऊन इतकं एनर्जेटिक वाटत होतं ना, विचारायचं कामच नाही. मला माहिती आहे तुम्हालाही तसंच वाटत असणार. आजच्या या धावपळीच्या युगात असं भजनी मंडळ भजन करत होती, त्यांचा तो आवाज वा, शब्दात नाहीच सांगू शकत मी. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, तो हा vitthal बरवा, तो हा माधव बरवा. महिनाभराची ऊर्जा इथून घेऊन जाते आणि तुझी कृपा सदैव पाठीशी असू दे देवा, अशी विनवणी करत घरी आलोय आता.
तर आजचा हा व्लॉग आपल्याला कसा वाटला मला कमेंट करून जरूर सांगा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आणि घरी आल्यानंतर हा मस्त असा पनीर मसाल्याचा बेत होता, ते खाल्लं आणि थोडा वेळ आराम केला आणि मुलं आली. बस, आजचा दिवस येथेच संपतो. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका बरं.